आलतो आज पत्रोटात. पत्रोटा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाच्या अंतर्गत सारेच्या लोकल लय समस्या आहेत ना बाबा, तर मेळघाटचे आमदार सन्माननीय केवलरामजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय जेवढे तुमचे तितंबे आहेत तेवढे तितंबे एका टिनाच्या छताखाली समस्या जे निराकरण काहीतरी म्हणतात की नाही, त्याचा पुरा पुरा कार्यक्रम ठेवला. पहा ना बाबा, इकडच्या बाजूनं आबा सारे हे इकडचं मंडल अधिकारी, महसूल अधिकारी हे सर्व या ठिकाणून आहेत. हे पहा, मंडल अधिकारी आहेत, त्याच्यानंतर सर्व तहसील कार्यालयातले कर्मचारी, अतुल भाऊ दिसून आले मला, अतुल भाऊच्या मागं लय कामच काम असतात. हे सारे लोक आजच्या या साऱ्या कार्यक्रमासाठी एकत्र आले आहेत. ग्राम विकासाच्या माध्यमातूनही या ठिकाणी सध्या सर्व काही आहे. विशेष म्हणजे कसं असतं की गावखेड्यात जर म्हटलं तर लयच मोठे टेन्शन असतात ना, लय मोठे टेन्शन असतात ना, तर या ठिकाणी रोजगार हमी कुठेच नाही कमी कार्यक्रम, तर रोजगार हमीचे पंचायत समिती, तहसील कार्यालयातले लोक या ठिकाणी आहेत, कृषी विभागाचे लोक या ठिकाणी दिसून आले. तर नेमकं आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून कृषी विभाग कोणत्या कोणत्या प्रकारच्या समस्या सोडवणार आहे ते आपण सर विचारू. सर, काय काय समस्या आहेत, काय काय समस्या सोडवण्यासाठी तुम्ही मदत करसाल?
आम्ही कृषी विभागामध्ये ज्या योजना राबवल्या जातात त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे. त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याच्या अडचणी आहे तर त्याबाबत शेतकऱ्यांना इथं मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर आता जे नवीन ॲग्रीस्टॅक किसान ID आपल्याला तयार करायचे आहे, त्याच्या व्यतिरिक्त जर शेतकऱ्यांनी किसान ID तयार केली नसेल तर इतर योजना ज्या आहे, PM किसान आहे, त्यानंतर कृषी विभागाच्या सर्वच योजना आहे, नैसर्गिक आपत्ती याचा लाभ शेतकऱ्यांना भेटणार नाही, त्याबाबत सुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन करत आहे. लवकरात लवकर त्यांनी फार्मर ID create करावी त्याबाबत सुद्धा सांगत आहे. मगरा रोयो फळबाग योजना आहे, त्याच्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना आवाहन करत आहे की जास्तीत जास्त प्रस्ताव कृषी विभागाकडे द्यावे आणि फळबाग लागवड त्याच्यामार्फत करावी त्यांनी. मगरा रोयोमध्ये काही शेतकऱ्यांचे अजून पैसे जमा झालेले नाही, त्याबाबत सुद्धा त्यांना जे काही चालू आहे आमच्या इकडून प्रयत्न, त्याबाबतची सर्व माहिती आम्ही त्यांना देत आहे.
तर कृषी विभागाच्या अधिकारी काय राजू, लय आहेत ना योजना, लय आहेत ना, लोक निरा बोटं मोडतात त्याच्या नावानं. एखाद्या टाइमला ऑफिसात जाऊन ते योजना जर माहीत करून घेतल्या ना तर शेतकऱ्याला हिताच्या असतात. हे सारे जे अधिकारी वर्ग आहेत या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी आहेत, याशिवाय आमचे वनपरिक्षेत्र कार्यालयाचे लोक या ठिकाणी आहेत. याशिवाय या ठिकाणी परतवाडा आगाराच्या माध्यमातून एक कर्मचारी बसला. आता या तुमच्या कोणत्या अडचणी सोडवणार लोकांच्या? तुम्ही हे पाहिले बा, आता मी तहसीलवाले पाहिले, कृषी विभाग पाहिले, प्रशासकीय पाहिले, तुम्ही काय सोडवणार आहे या ठिकाणी?
43 प्रकारची सवलत आहे आमच्याकडे. 43 प्रकारचे सवलत आहेत. 1/4 आपलं 10% हे विद्यार्थी भाषे वगैरे हे हे सर्व आमचे हा अडचण असतात.
ज्या अडचण असतात त्या.
सर्व 43 प्रकारची सवलत आमच्याकडे आम्ही देऊ शकतो.
असं?
हा, ST महामंडळ.
बरं, ST महामंडळाच्या माध्यमातून आता बाले बुडे बाडे बाहेर राजे अर्ध तिकीट आहेत ना, बाहेर माणसाला एसटीत घुसू देत नाहीत ना बाबा. माणसाले पाहना जरा सगळं राजे बाबा, माणसाले काहीतरी सीटा राखीव ठेवा बरं एसटीत. आम्ही राजू छातील मातीलून एसटीत घुसतो, तर अशी हे सार आहेत. पण या ठिकाणी शिवाय मला फॉरेस्ट डिपार्टमेंट आपल्या परतवाडा वन परिक्षेत्र दाते सर भेटले, कायसाठी बाबा तुमच्या माध्यमातून काय सेवा आहे?
काही नाही, आज समजा जर काही लोकांच्या अडीअडचणी जर असतील तर अडीअडचणी या माध्यमातून आम्ही सोडू. सध्या अडीअडचणी समजा पीक नुकसानी वगैरे आहे, वन्य प्राणी हमला वगैरे आहे, या अडचणी आमच्या असू शकतात, बाकी तर कुठली अडचण नाही बा.
बरं, कोणत्या अडचणी? हो ना बाबा, निरा डुकरन रोज सुचूत देऊन राहील ना, पाहणार राजे लोक निरा सत्यानाश होऊन आला होती पिकाचा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. परंतु आता त्याच्यावर शासन जे निर्णय घेतील ते आम्ही त्याची अंमलबजावणी करू आम्ही.
तर फॉरेस्टच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांचे नुकसान होते त्या लोकांच्या नुकसानासाठी या म्हणजे या ठिकाणी हे कर्मचारी आहेत. याशिवाय काही बचत गटाच्या महिला आहेत, त्या बचत गटाच्या महिला या ठिकाणी आहेत. पोलीस विभाग आहे, महावितरणवाले आले नाहीत का अजून? MECB वाले, MECB वाले राजे काही म्हणा तुम्ही येईल मानायला गेले, कोणाचं ते कोणाचेच नसतात ते सारे. आता इतक्या टाइमला आलो मी, अजूनही ते कर्मचारी आले नाहीत. म्हणजे लाईन गेली तर साधा फ्यूज गेला तर टाकायला एक एक घंटा लागते, ते तर लवकरात लवकर करायला पाहिजे. याशिवाय आमच्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या योजनेतल्या काही बालविकास जिल्हा परिषदच्या अंतर्गतला आहेत, याशिवाय आरोग्य विभागाचे काही कर्मचारी आहेत. सारे कर्मचारी आजच्या या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. पण विशेष म्हणजे एक मला भूमी अभिलेखचं विशेष दिसलं या ठिकाणी. भूमी अभिलेखचे आमचे सर, सर भूमी अभिलेखच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या सेवा आज तुम्ही या ठिकाणून देणार आहे?
भूमी अभिलेखचं सर्व आता आम्ही योजना द्वारे ऑनलाईन सर्व योजना उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याच्या बाबतीत लोकांना माहिती देत आहोत आणि लोकांना सुलभ होण्याकरता आमच्या ऑफिसद्वारे आम्ही असा QR code करून त्यांना मोजणीचा अर्ज डायरेक्ट ऑनलाईन QR कोडवरून भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, जेणेकरून त्यांना डायरेक्ट QR code scan करा आणि मोजणीचा अर्ज भरावा, त्यांना सोयीस्कर होईल. मोबाईलवरूनही करता येते, ऑनलाईनही स्वतः करू शकतात आणि घर बसल्या त्यांना सेवा उपलब्ध होत आहे, तर लोकांना सोयीस्कर होईल आणि अर्ज त्यांना नंतर ऑनलाईन भरून आणून दिला आहे.
तर लोकांचं असं असते की वावर धुरा मोजायचं म्हटलं की लय अडचण आहे ना बाबा, तर एक QR code त्यानं दाखवला, तो QR code जर तुम्ही स्कॅन केला तर तुम्ही ऑनलाईन ते भरू शकता. तर याशिवाय या ठिकाणी उप अधीक्षक भूमी अभिलेख अभियान आहे. याशिवाय रेशन कार्डची गर्दी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दिसून राहिली. हे सर्व पुरवठा विभाग, सेतू विभाग, हा सर्वच्या सर्व जो कार्यक्रम आहे आजच्या या पत्रोडच्या महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून चालू आहे. पण या ठिकाणी जर तुम्ही गर्दी पाहत असाल, संजय गांधी निराधार योजना, अरे बापा रे बापा, निराधार राजो लोकांचं काय वर राजो पाना त्या साहेबाले अंग खाजेल रिकाम पण नाही ना, एवढी गर्दी आहे. पण सारे असे अधिकारी आहेत म्हटलं, असे बुडे बाडे सारे आमचे वयोवृद्ध लोक आजच्या या कार्यक्रमात संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म भरायसाठी एकत्र.
समीर दादा हावरे आहेत. समीर दादा, कसे तर सकाळ संध्याकाळपासून जरा समाजसेवेचं काम चालू होते, मोठा उपक्रम राबवला बा, तर कोणत्या कोणत्या समस्येला आपण प्रामुख्याने या ठिकाणी लोकांचं निराकरण झालं पाहिजे म्हणून प्रयत्न आहे?
सर्वप्रथम मी मेळघाटचे आमदार, लखपती आमदार आमचे केवळरामजी काळे यांचं अभिनंदन करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य समाधान शिबिर पथरोड इथे आयोजित केलेले आहे. आणि पथरोड हे खूप मोठं क्षेत्र असून पथरोडचं पूर्ण महसूल मंडळ इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि महसूल क्षेत्रातील बऱ्याचशा समस्या आहेत. कोणाचं पांधन रस्ते जे आहेत, त्याच्यानंतर आपले
रेशन कार्ड
रेशन कार्ड आहे, त्याच्यानंतर प्रधानमंत्री पीक विमा योजना जे आहेत, प्रधानमंत्री जनधन योजने जे आहेत, त्या बऱ्याचशा समस्येचे हल आज पथरोडमध्ये आपण स्पॉटवर करावे हे आम्ही तहसीलदार इधर महसूल मंत्रालयाला विनंती केलेली आहे.
तर माझ्यासोबत स्थानिक उपसरपंच सन्माननीय अतुल दादा वाटात. अतुल भाऊ, गर्दी आहे का काय हो राजू? असं वाटलं की गर्दी राहणार नाही, वज्रच गर्दी दिसून राहिली. नेमकं आजच्या कार्यक्रमातून कोणत्या कोणत्या समस्या लोकांच्या सॉल्व्ह झाले पाहिजे असं तुमचं लक्ष आहे?
सन्मान्य मेळघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार केवलरामजी काळे यांच्या नेतृत्वात आज इथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर राबवण्यात आलेले आहे. इथे जवळपास सर्व डिपार्टमेंटचे, म्हणजे त्यात मंडल अधिकारी, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, मनकर बचत गट, रोजगार मेळावा या संदर्भात राशन कार्ड, जे काही समस्या असतील, सातबारा, सर्व समस्या समजा निवारण करण्यासाठी आज इथे हे समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बरं, जवळपास काय असते की सर्व लोक जे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये किंवा तहसीलच्या ठिकाणी जाऊ शकत नाही, कामाच्या प्रत्येकाला काम असते. काही लोक असे असतात की गरीब एवढे आहेत की एक दोन चक्रात काम जाणं शक्य असते, परंतु नेहमी नेहमी जाणं त्यांच्यासाठी शक्य नसते. त्यासाठी हे सरकारचे आज लोकांचे समाधान करण्यासाठी, गरीब लोकांना त्यांना न्याय मिळण्यासाठी आज इथे समाधान शिबिर स्थापन करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास आतापर्यंत मला असं वाटतं की जवळपास 100 लोकांचे जवळपास जे 11:30 वाजतापासून चालू झालेलं आहे, पण 100 लोकांचे जवळपास आतापर्यंत समाधान त्यांचे समस्यांचे निवारण झालेले आहे. तर असं वाटतं की आज इथे जवळपास 500च्या वर जवळपास लोकांचे जे काही समस्या असतील त्या निवारण होतील. इथे जे आलेलं आहे यातून पाहून राहिले असेल की जवळपास इथं जो वर्ग आहे ह्या जवळपास गरीब वर्ग आहे, ज्या लोकांकडून तहसीलमध्ये किंवा जे अमरावती जिल्हा स्तरावर त्यांच्याकडून जाणं होत नाही किंवा गेल्यानंतर एक वेळा दोन वेळा जाऊ शकतात, परंतु नेहमी नेहमी चक्करा मारून होऊ शकत नाही. म्हणून आज इथे सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी इथं उपस्थित आहे. इथं ADO साहेब बळवंतरावजी अरोकराव, तहसीलदार साहेब, सर्व घरकल साहेब हे पण सुद्धा इथं उपस्थित आहे.
असं वाटते, असे जर कॅम्प समजा 5-6 महिन्यातून एक वेळा जर झाले किंवा 6 महिन्यातून एक वेळा जर झाले तर लोकांना जो होणारा त्रास आहे, म्हणजे जे तालुका स्तरावर जाऊन जे त्यांना मानसिक ताण होतो तो न होता ते लोकांच्या समस्यांचे निवारण वेळोवेळी होईल अशी आशा बाळगतो.
तर माझ्यासोबत स्थानिक नागरिक आमचे सुधीर दादा रक्षात. सुधीर भाऊ, काय राजो बाया माणसं सारेच गर्दी आहे ना, तर अशा प्रकारचे समाधान शिबिर काय काळाची गरज आहे, म्हणजे काय फायदा होईल नेमकं सर्वसामान्य माणसाचा?
नाही, या ठिकाणी मेळघाट मतदारसंघाचे आमदार सन्मान्य केवलरामजी काळे यांच्या निर्देशानुसार आणि आमच्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो 100 दिवसाचा एक कार्यक्रम या महाराष्ट्रासाठी राबवला, त्या माध्यमातून या ठिकाणी केवलरामजी काळे यांच्या निर्देशानुसार हे महाराजस्व अभियान, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या ठिकाणी केलं जात आहे. याचा फायदा 100% नागरिकांना होईल. कारण कसं आहे की प्रत्येकाला छोट्या मोठ्या कामासाठी तहसील कार्यालयापर्यंत जावं लागते, परंतु या समाधान शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी आज प्रत्येक या अचलपूर तालुक्यातील प्रत्येक डिपार्टमेंटचा प्रत्येक विभागाचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी हजर आहेत. या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, या ठिकाणी SDO साहेब आहेत, असे सर्व विभागाचे बांधकाम विभाग असो की पंचायत समितीचा कुठलाही विभाग असो, असे सर्व या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी निश्चितच त्या प्रत्येकाच्या ज्या लांबलेल्या समस्या असतील किंवा दोनदा तीनदा जाऊन पंचायत समितीत काम झालं नाही, ते काम आज या ठिकाणी प्रत्यक्ष त्या लाभार्थ्यांना कुठलाही खर्च न येता या ठिकाणी केला जात आहे.
तर हे काका दिसते मला गडबड गडबड मध्ये. काका कायसाठी आलते आणि काय बा नेमका विषय काय?
आधार कार्ड होऊन राहिला म्हणते, राशन कार्ड बनवून राहिला म्हणते, ते वोटिंग लिस्टचाही नाव येते म्हणते.
हा हा हा
आता आमचा किती जाणार याच्याला पुरले पैसे दिल्या नाही गरीब माणसाचा, स्वतः इथे जागेवर काम होऊन राहिला म्हणून आम्ही इथे मला खुशी ना.
हा हा. तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर आमचे काही वडीलधारे मंडळी बसलेत. काका कायसाठी आले होते बा तुम्ही?
आम्ही पगारासाठी आलो बुवा.
मग काय दिलं का तुम्ही?
अहो, कागद दिले.
हा, मग अचलपुरात जायचं काम नाही आता?
आता अचलपुरात जायचं काम नाही.
आणि मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे यांचं सध्या स्वागत झालं आहे. तुम्ही पाहत असाल तर ते सर या ठिकाणी आगमन झालं आहे. तर पूर्ण कार्यक्रमाचा आढावा घ्यायसाठी सध्या भैया पथरोड या ठिकाणी आलेला आहे. पूर्ण.
कार्यक्रमाचे उद्घाटन झालेले आहे. मी सर्वांना विनंती करते, संजय गांधी विभाग, कृपया काम थांबवा.
और महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री अजित दादा पवार, उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे, महायुति के सभी मंत्रिमंडल के इस निर्णय से पूरे राज्य में छत्रपति शिवाजी महाराज महाअभियान तो राजस्व अभियान हर जिले में, हर तालुके में और जहाँ जहाँ पे तालुके का बड़े गांव है, उसी गांव में इस गांव का अभियान करवाया जा रहा है. जैसे कि आज अचलपुर तालुके का सबसे बड़ा ग्राम पंचायत पथरोड गांव के और पथरोड के परिसर के बड़े बड़े जो गांव है, उनके लिए यह राजस्व अभियान का आज शुरुआत किया गया. और उसका उद्देश्य ये है कि हमारे महसूल विभाग के जितने भी हमारे लाभार्थी रहते हैं, जो आम नागरिक है, सामान्य नागरिक है, जो पंचायत समिति या तहसील विभाग के जो भी छोटे मोटे अपने काम लेके जाते हैं, तो वो वहाँ में हो नहीं पाता. कभी कर्मचारी रहता नहीं, कभी अधिकारी रहता नहीं या कुछ कागजात का कमी होती है, जिसकी वजह से पूरा अभियान, पूरे अधिकारी और कर्मचारी एक ही जगह होकर हमारे इस लाभार्थियों को उसी वक्त उसका साधन लाभ मिलना चाहिए करके इस महाअभियान का कार्यक्रम हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस और हमारे जिले के पालक मंत्री, महसूल मंत्री चंद्रशेखर जी बावनकुळे के इस प्रयास से आज जो महाराष्ट्र अभियान यहाँ रवाया जा रहा है, हमारे सभी लाभार्थियों को आज जो बार बार पंचायत समिति, तहसील विभाग में, हर विभाग में बार बार जाके उनका काम नहीं हो पाता था, लेकिन आज इसके माध्यम से हमारे सभी लाभार्थियों को इसका लाभ देखने को मिल रहा है. जैसे कि मैंने अभी देखा.
असं आहे का? बाबा, काय करा? काय म्हणतो भाऊ?
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी महसूल मार्फत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व महाअभियान सुरू केलेला आहे आणि या त्यांचे उद्देश हा आहे की सर्व प्रत्येक लाभार्थ्यांना महसूल विभाग हो का पूर्ण विभाग असो, शासनाचे जितके विभाग आहेत त्या विभागाचे सर्व लाभार्थ्यांना त्यांचा लाभ मिळाला पाहिजे, एका ठिकाणी त्यांना लाभ मिळावा हा त्याचा उद्देश आहे.
तर भैया, आज आपण पत्रोडात कार्यक्रम आयोजित केला, याच्यानंतर आणखी काही ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन आहे का आपलं?
ठिकठिकाणी याचे आयोजन होत आहे. जिथं जिथं लोकांची आणि कार्यकर्त्यांची मागणी आहे तिथे तिथं ज्याची अभियानाची मागणी होत आहे तिथं आम्ही सुरू करतो.
तर भैया,
सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की आता शेतकऱ्यांचे खाते लॉक झालेले आहेत. आताच आपण नुकतंच सांगितलं आणि माझी 2 दिवसापासून लगातार बातम्या टाकून राहिलो. बावनकुळे.
ते बँकेला कास्तकारांचे खाते बंद केलेले आहेत, त्याचे मला बरेच शेतकऱ्यांचे कार्यकर्ते मला फोन आलेले आहेत. आता या संदर्भामध्ये मी वरिष्ठ आमचे मंत्री महोदय यांच्याशी मी बोलणी करून, जे बँकेचे मोठे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी बोलू आणि त्यांच्याशी सर्व समस्या निवारण करू.